औंढा तालुक्यातील दुधाळा येथील माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य पती हे उपोषणाला बसले आहेत. ग्रामविकास अधिकारी GP Halbuge यांच्याकडे दुधाळा ग्रामपंचायतचा अतिरिक्त प्रभार असल्याने दुधाळा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ते आठवड्यातून एक वेळेस भेट देतात, तर कधी कधी येतच नाहीत. त्यामुळे गावातील ग्रामपंचायतचे काम वेळेत होत नाही. त्यामुळे त्यांच्याकडील अतिरिक्त प्रभार काढून दुसरा ग्रामविकास अधिकारी देण्याची मागणी या आंदोलकांनी केली आहे. गावातील सांडपाण्याची विल्हेवाट लावणे, गावातील पाणी पुरवठ्याचे काम पूर्ण करणे, LED light लावणे या कामांची मागणी त्यांनी केली आहे. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावे अशी आग्रही मागणी देखील केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, औंढा.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य दुधाळा राजूरावसाहेब पवार. आमच्या गावामध्ये GP Halburge जे ग्रामसेवक आहेत त्यांच्याकडे 2-4 गावं आहेत आणि गटविकास अधिकारी यांनी त्यांच्याकडं 3-4 गावं दिलेली आहेत. त्याच्यामुळे ते आमच्या गावात काही येत नाहीत आणि आमच्या गावातले विकास कामं पण करत नाहीत. आमच्या गावामध्ये मागील कार्यकाळामध्ये माझी मिसेस सौ मथुरा राजू पवार ह्या सरपंच होत्या. तर गावातील ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांच्यावर अविश्वास पारित करून म्हणजे खोटे आरोप लावून अविश्वास पारित केला आणि त्यांच्या हे केलं, सरपंचाचा पदभार दुसरीकडे केला. आणि तरीही सरपंचाला समजा नेमणूक होऊन 5 ते 6 महिने झाले तरी ते सरपंच मथुरा पवार यांच्या कार्यकाळात त्यांनी जे मंजूर केलेले कामं आहेत ते अजून पण करत नाहीत. आणि मागच्या महिन्यात आम्ही त्यांना कामं करायची विनंती केली. त्याच्यापूर्वी ती बऱ्याच वेळा मथुरा पवार यांनी कामं करण्याची विनंती केली, पण ते काही कामं करत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या उपोषणासाठी बसलेले आहोत. आणि आमची मागणी अशी आहे की ग्रामविकास अधिकारी यांची दुधाळा येथून तात्काळ बदली करून दुधाळा येथे नवीन ग्रामसेवक म्हणजे दुसरा ग्रामसेवक तात्काळ नेमणूक करून देण्यात यावा, जेणेकरून आमच्या गावातले विकास कामे वेळेवर होतील. इथं जिल्हा कलेक्टर ऑफिस पुढं उपोषणाला बसलेले आहोत. आम्ही गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना पण निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर पंचायत COला पण दिलेलं आहे आणि इथं कलेक्टर ऑफिसला पण दिलेलं आहे निवेदन. परंतु वरिष्ठांना पण आम्ही देऊनसुद्धा आजपर्यंत म्हणजे अजून गटविकास अधिकारी पंचायत समिती हे GP Halburge यांना पाठीशी घालत आहेत आणि आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे बदली करण्याची, पण ते काय अजून बदली करत नाही आहेत. त्यांना सांगितलं आहे की बुवा ग्रामसेवक हलबुर्गे जे आहेत हे आमचं काम ऐकत नाही. त्यांना कामं वगैरे सांगितले गावातले की ते काय कामं करत नाही आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.